आंबेगावकरांशी मी तेव्हाच हितगुज साधेन जेव्हा आंबेगावकर एक आवाज करतील. अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय, बली की जय.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यात आधी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून मी आभार मानू इच्छिते, कारण आज मी अशा एका गावी आली आहे. हे गाव खरं सांगायचं झालं तर आढळराव पाटलांच्या नावाने किंवा दिलीपरावजी वळसे पाटलांच्या नावाने आजपर्यंत मी जाणत होते. आणि खरं तर राजकारणाबद्दल पूर्वाताई सुद्धा आत्ता बरंच काही बोलून गेल्या, पण त्या राजकारणात ह्या व्यक्तींबद्दल कधीही कुठलाही अपशब्द आज तागायत ऐकलेला नाहीये. अशा आंबेगावात आज मी आली आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. अशा आंबेगावात, अशा मंचरमध्ये पूर्वाताई तुम्ही मला आमंत्रित केलं, ह्याबद्दल तुमचेही मनापासून आभार, तुम्हा सगळ्यांचेच मनापासून आभार. आणि ह्या गावाचा जो विकास झालेला आहे, इथे एवढं दूध दुभतं आणि एवढे चांगले चांगले व्यवसाय आज इथे आलेले आहेत, आणि तेही मला असं वाटतं की ज्या व्यक्तींचं नाव आपण आज इथे आवर्जून घेतोय किंवा इथे हजर असलेला प्रत्येक माणूस आज घेतो आहे, त्या माणसांमुळे आज हे सगळं शक्य झालेलं आहे. सो एकदा माझ्यासाठी, ह्या सगळ्या व्यक्तींसाठी, आदरणीय व्यक्तींसाठी आणि आज हा सोहळा आयोजित झालाय, आयोजित केला गेलाय ह्याच्यासाठी एकदा दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांसाठी मनापासून टाळ्या वाजवूया. धन्यवाद. आणि अजून एका गोष्टीचा मला आज प्रचंड आनंद झालेला आहे, कारण आता ज्या भूमिकेसाठी तुम्ही सगळे मला ओळखताय त्या भूमिकेचं नाव काय? काय? अजून अजून मला नाही ऐकायला येते. काय? त्याच काव्याने आज सलामी दिली ना, सलामी सुद्धा आज काव्यानेच दिलेली आहे. काव्या नावाचीच बाळ गोपाळ तिकडे सलामी द्यायला उभी होती. ह्याही गोष्टीचा आज मला आनंद आहे. हा एक सुंदर योगायोग आहे असं म्हणायला हरकत नाही. आज ज्ञानदा इथे उभी असली तरी अजूनही तुम्ही काव्याचीच आठवण मला करून देताय, याबद्दल सगळ्या तुम्हा सगळ्या गोपाळांचं, गोविंदांचं त्याच्यासाठीही मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि तुम्ही जे करत आहात, मी सगळ्या गोविंदांना एकदा प्रचंड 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 टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करू इच्छिते. प्लीज मला सहकार्य करा आणि त्या सगळ्या गोपाळांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
जे ते करतायत ते सहज शक्य नाही. आणि तेही जसं मगाशी साहेब म्हणाले, गोपाळकाला, दहीहंडी आणि पाऊस हे काही न म्हणजे न चुकलेलं हे एक हा एक संबंध आहे, हे एक नातं आहे. आणि आजही वरुण राजाने आपल्या सगळ्यांनाच आशीर्वाद दिलेले आहेत. आणि हा पाऊस म्हणजे खरं सांगायचं झालं तर एवढ्या प्रेमाने तुम्ही सगळे हजर आहात, हा तुमच्याच प्रेमाचा पाऊस तुमच्यावरती बरसतोय आणि तो असाच बरसत राहो आणि ह्या गावाचा असाच अगणित विकास हो ही मी तुम्हा सगळ्यांनाही मी ह्या निमित्ताने खूप खूप आशीर्वाद, मी आशीर्वाद देण्या एवढी मोठी नक्कीच नाहीये, पण बाप्पाकडून आणि ह्याच कृष्णाकडनं आज तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मिळोत आणि ह्या गावाचाच काय सगळ्या पंचक्रोशीचा विकास तुमच्या हस्ते हो, हेच आशीर्वाद आज देव तुम्हाला देवो ही मी सदिच्छा व्यक्त करते. सगळे गोविंदा आज इथे आलेले आहेत. एकदा मी सगळ्या गोविंदांना एक रिक्वेस्ट करू, एक करू. इथला सगळा आवाज मला आला, मला तुमचाच आवाज नाही आला. थकलात की काय? मग एकदा आपण परत एकदा आपल्या कृष्णाला बोलवूया. अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय. बली की जय.
किसन कन्हैया लाल की धन्यवाद, धन्यवाद.
जय.
पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचेच पुन्हा एकदा आभार मानते. तुम्ही एवढ्या छान, एवढ्या गोड गावात मला बोलावलं, एवढं प्रेम आज तुम्ही मला देताय. अप्पू म्हणूनही दिलंय, आता काव्या म्हणूनही देताय, त्याच्यासाठी पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि एक कलाकार म्हणून आमचं एक ब्रीदवाक्य असतं, जिथे जावं तिथे स्वतःचंही थोडंसं प्रमोशन करावं. <laughs> या धर्तीवर मी तुम्हाला हेही सांगेन की माझी मालिका अशीच बघत राहा. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला येते तेव्हा तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तुम्हाला भेटल्यानंतर मला मिळणारी ऊर्जा ही सतत मिळत राहते. त्यासाठी माझी मालिका ही नक्की बघत राहा. बघणार ना? बघणार ना? नक्की नक्की. कुठे बघणार? टीव्हीवरच बघणार ना, आता दुसरीकडे कुठे बघणार? कुठल्या वाहिनीवर बघणार? Thank you, thank you, thank you so much. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. माझा हात खाली पोहोचणार नाही. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्या गोपाळांना हीही विनंती करते, तुम्ही सगळ्यांनी एकमेकांची काळजी घ्या. काहीही तुम्हाला लागू नये, तुम्ही धडपडू नये असं इथूनच मला म्हणजे I am keeping my fingers cross. तुम्ही सगळ्यांनी प्लीज काळजी घ्या, कारण तुम्ही थरावर थर चढवताय, इथे आमच्या काळजाचे ठोके चुकतायत. पुन्हा एकदा thank you. आणि पुन्हा एकदा मी हे सुद्धा सांगेन, हे सुद्धा सांगू इच्छिते की मला परत परत ह्या तुमच्या गावी यायला आवडेल. येऊ की नको? येऊ? तिकडच्या पेक्षा इथला आवाज जास्त पाहिजे. येऊ की नको? धन्यवाद. मी नक्की येईन, मी परत नक्की येईन. त्यांच्या हातात आहे, परत मला बोलवा म्हणजे मला परत त्यांना भेटायला मिळेल. Thank you so much. एकमेकांची काळजी घ्या आणि कोरोना काळात जी आपण मजा केली नाही ती सगळी मजा करा, पण स्वतःच्या तब्येतीचीही तितकीच काळजी घ्या. मजा करा, मजा करा, मजा करा. Thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा गोपाळकाल्याच्या आणि दहीहंडीच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.